जन्म प्रवचनकार बालाजी काशीनाथ थोरात.
आज जगतगुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. किती दात्यांनी रक्तदान केलंय?
आज जो जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या वाढदिवसानिमित्त जवळजवळ जगद्गुरु श्रींच्या आदेशानुसार वाढदिवसानिमित्त आम्ही काय करतो, प्रत्येक वाढदिवसाला रक्तदान शिबिर करतो. मागच्या वेळेस जवळजवळ 1,32,674 रक्तदात्यांनी रक्तदान जगद्गुरु श्रींच्या वाढदिवसानिमित्त केलं होतं. आत्ताचा जो विषय आहे, जवळजवळ 1,65,000 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे.
तेरमध्ये किती जणांनी रक्तदान केले?
तेरमध्ये जवळजवळ 164 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. त्यामध्ये तेर तर आलंच, पण तेरमध्येच जागजी, विठ्ठलवाडी, गोरेवाडी, थोडसरवाडी, मुळेवाडी, इतर बाहेरच्या पण खेड्यातल्या काही रक्तदात्यांनी रक्तदान मिळून टोटल 164 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. आणि हा जो रक्तदानचा कार्यक्रम आहे, जवळजवळ जगद्गुरु श्रींनी 4 जानेवारी ते 18 जानेवारीपर्यंत रक्तदान करण्याचे कॅम्प ठेवलेले होते. आणि या 4 जानेवारी ते 18 जानेवारीमध्ये जवळजवळ 1,65,000 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. आणि हे जे रक्तदान आहे, हे रक्तदान कुणाला दिलं जातं, तर हे रक्तदान टोटल शासनाला दिलं जातं. आणि त्याच पद्धतीनं जगद्गुरु श्रींनी सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, तशा पद्धतीनं जगद्गुरु श्रींचा संदेश आहे. आणि जगद्गुरु श्री नरेंद्राचार्यजी फक्त संदेश देत नाहीत, तर त्या पद्धतीनं त्यांचं कार्य असतं. कारण संतांनी जगाला काहीतरी द्यायचं असतं, मग संत तशा पद्धतीने देतात. मग हे जे रक्तदान आहे ते रक्तदान sickle cell, thalassemia, anaemia, blood cancer, haemophilia, kidney failure अशा रक्तदात्यांना ते रक्त दिलं जातं की त्या रुग्णांना जर ते रक्त नाही मिळालं तर ते जगू शकत नाहीत. आणि असे जे रुग्ण आहेत त्या रुग्णांना त्यांचे घरचे सुद्धा अगदी पैसे कंटाळून, पैसे खर्चून कंटाळलेले असतात. आणि त्यासाठी आमचा जगद्गुरु रामानंदाचार्य संप्रदाय आहे, तो संप्रदायाच्या माध्यमातून त्यांना ते रक्त दिलं जातं. अशा पद्धतीचा हा जगद्गुरु श्रींचा तो कार्यक्रम आहे. त्याच पद्धतीनं जगद्गुरु श्रींचं जे कार्य आहे, सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक अशा पद्धतीचं कार्य आहे. सामाजिकचा कार्यक्रमाचा मुद्दा म्हटलं तर आज कलियुगामध्ये जर एखाद्या ठिकाणी एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला तर एखाद्या माणसाला थांबायचं म्हणलं तर तो थांबू शकत नाही. मग जगद्गुरु श्रींच्या निदर्शनामध्ये ती गोष्ट आली. त्यानंतर जगद्गुरु श्रींनी संप्रदायातील इतर सर्वच भावी भक्तांना, भक्त, शिष्य, साधक, हितचिंतक या सर्वांना सांगितलं की बाबा रे, अशा ठिकाणी जर एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला आणि जर त्या ठिकाणी कोण नाही गेलं तर त्या व्यक्तीचा प्राण जाऊ शकतो. म्हणून जगद्गुरु नरेंद्राचार्यजी संप्रदायाच्या माध्यमातून जवळजवळ 53 ॲम्ब्युलन्स आहेत, त्या हायवेवर ॲम्ब्युलन्स आहेत आणि त्या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून जवळजवळ आजपर्यंत 27,267 लोकांचे प्राण ह्या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून वाचवलेले आहेत. अशा पद्धतीचं सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक कार्यक्रम आहे. त्याच पद्धतीने जगद्गुरु श्री सांगतात की बाबा रे, तुमचे डोळे विज्ञानवादी ठेवा, मन अध्यात्मवादी ठेवा आणि बुद्धी वास्तववादी ठेवा. ह्या अशा पद्धतीने जीवन जगलं तर आपल्याला सुख, समाधान, आनंद या सगळ्या गोष्टीचा उपयोग घेता येईल. अशा पद्धतीचं जगद्गुरु श्रींचं कार्य आहे.